चा एक इंचही आम्ही जमीन त्या शक्तिपीठाला देणार नाहीत. भलेही जर सरकार आम्हाला डावलून किंवा आम्हाला न जुमानता जर हा शक्तिपीठ महामार्ग जर त्यांना करायचाच असेल तर त्यांनी सुरुवातीला आमच्या सर्व कुटुंबाच्या कुटुंब त्या शक्तिपीठामध्ये गाडून आमच्या शेतीचा मसनवाटा करावा आणि नंतरच.
कारण जे आतापर्यंत विरोध करत होते ते मराठवाडा द्वेष्टे लोक होते आणि त्या यादीमध्ये त्यांनी जाऊन बसू नये. याच्यामध्ये वेगळं काहीतरी कारण असेल असं मला निश्चित वाटतं. कुठल्याही शेतकऱ्यांचा वगैरे विरोध केलेला नाही. आमच्या भागातल्या तर उत्तर दक्षिण भागामधून जाणाऱ्या आणि आमच्या हिंगोली जिल्ह्यामधून जाणाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांनी सांगितलं की आनंदाने आम्ही या जमिनींसाठी आमच्या जागा आपल्या या रस्त्यासाठी आमच्या जमिनी देऊ. त्यामुळं हा जो विरोध आहे हा
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या शक्तिपीठ महामार्गाला हिंगोलीतील शेतकऱ्यांकडून विरोध सुरू आहे. एक इंचही जागा देणार नाही. हा मार्ग करायचा असेल तर या शक्तिपीठ महामार्गाखाली आमचं कुटुंब गाडून आमचा मसनवाटा करा असं म्हणत आक्रमक पवित्रा शेतकऱ्यांनी घेतलाय. 2 आठवड्यांपूर्वीच हिंगोलीतील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेकडो शेतकऱ्यांनी आंदोलन देखील केलं. असं असताना काय म्हणाले होते शेतकरी, पाहूयात.
मला सांगावंसं वाटतं की जेव्हापासून तुमचं या शक्तिपीठाचं नोटिफिकेशन निघालेलं आहे तेव्हापासून आमच्या तालुक्यातील 13ला 13 गावांनी तुमच्या या प्रकल्पास विरोध केलेला आहे. कारण ग्राउंड लेवलला तुम्ही बघतच नाही आणि आम्हाला कुठल्याही प्रकारची कल्पना नसताना तुम्ही जे भूमी संपादनचे जे आदेश कालपरवा दिलेले आहेत त्याची सुद्धा आम्हाला कुठल्याही प्रकारची कल्पना नाही. तरी आम्ही कालच तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेब आणि मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे की आम्हाला हा शक्तिपीठ नको आहे. कारण आमची ही जी जमीन आहे ही काळी कसदार जमीन आहे आणि आमच्या या गावाला किंवा या वसमत तालुक्याला सिद्धेश्वर येलदरी या दोन्ही धरणाचं पाणी येतं आणि त्या पाण्यानं ही जमीन अतिशय सुपीक झालेली आहे. ऊस, केळी, हळद हा अशा बहुवर्गीय पिकांचा हा पट्टा असल्यामुळं आणि नगदी पिकांचा पट्टा असल्यामुळं आम्हाला या शेतीचा एक इंचही आम्ही जमीन त्या शक्तिपीठाला देणार नाहीत. भलेही जर सरकार आम्हाला डावलून किंवा आम्हाला न जुमानता जर हा शक्तिपीठ महामार्ग जर त्यांना करायचाच असेल तर त्यांनी सुरुवातीला आमच्या सर्व कुटुंबाच्या कुटुंब त्या शक्तिपीठामध्ये गाडून आमच्या शेतीचा मसनवाटा करावा आणि नंतरच हा शक्तिपीठ महामार्ग करावा. कारण गेल्या आमच्या 7 पिढ्या
हे सरकार जगू देत नाही, आमच्या झोपेत गोटे घालत असल्याचा आरोपही केला होता, ते पण पाहूया.
की शक्तिपीठ हा रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. सरकारनं असं झालेलं आहे की निसर्ग आम्हाला साथ देईना आणि हे सरकार आम्हाला जगू देईना.
हे सरकार आम्हाला जगूच देईना, झोपीत दगड घालायले. यायनं प्रत्येक वेळोवेळी आम्हाला कोणतीही कल्पना न देता मागण्या वरच्या लेवलला तो मंजूर करत आहे. आमचा हा सुपीक पट्टा आहे. आमच्या जमिनीमध्ये 2 धरणाचं पाणी येत आहे. आमच्या जिल्ह्यामध्ये 3 साखर कारखाने आहेत साहेब. आणि विशेष म्हणजे ही पूर्ण जमीन बागायती जमीन आहे आणि इथला हा शेतकरी अल्पभूधारक शेतकरी आहे, त्याच्यामुळे सगळ्याची उपजीविका ही शेतीवरच अवलंबून आहे. त्याच्यामुळे सगळ्या शेतकऱ्याचा या
त्यामध्येच आज पुन्हा 3 फेब्रुवारी रोजी कळमनुरी तालुक्यातील सुकळीवीर येथील शेतकऱ्यांनी शक्तिपीठ महामार्गाला विरोध दर्शवत उपविभागीय कार्यालय कळमनुरी येथे निवेदन दिलं असताना कळमनुरी वसमत तालुक्यातील शेतकऱ्यांचा शक्तिपीठ महामार्गाला विरोध नसल्याचं विधान माजी खासदार हेमंत पाटील यांनी केलंय. पाहूयात.
असं मला निश्चित वाटतं. कुठल्याही शेतकऱ्यांचा वगैरे विरोध केलेला नाही. आमच्या भागातल्या तर उत्तर दक्षिण भागामधून जाणाऱ्या आणि आमच्या हिंगोली जिल्ह्यामधून जाणाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांनी सांगितलं की आनंदाने आम्ही या जमिनींसाठी आमच्या जागा आपल्या या रस्त्यासाठी आमच्या जमिनी देऊ. त्यामुळं हा जो विरोध आहे हा राजकीय विरोध करून मला वाटतं स्वतःची काही पोळी भाजून घेण्यात येऊ शकते का, अशा पद्धतीचा विरोध मला वाटतो.
या माजी खासदारांना सुरुवातीला कसं आणि काय कारण दिलं, याचा कसा फायदा होईल याबद्दलही काय म्हणाले ते पण पाहूयात.
मंदिर हे मराठवाड्यातल्या प्रमुख प्रमुख ठिकाणांहून हा महामार्ग चाललेला आहे. या निमित्तानं माझ्या शेतकरी बांधवांना चौकट रकमा त्यांच्या जे काही महामार्गात थोडी बहुत जमीन जाणार आहे त्याच्या मिळणार आहेत. या निमित्तानं औद्योगिकदृष्ट्या आम्ही अत्यंत मागे आहोत. एक संभाजीनगर शहर सोडलं तर मराठवाड्यातल्या कुठल्याही शहरामध्ये उद्योगाच्या माध्यमातून पैसा येत नाही, परंतु या माध्यमातून एक धार्मिक पर्यटन या इथं वाढायला लागेल. या निमित्तानं बाहेरचे लोक सहज नांदेडला असेल, औंढा नागनाथ असेल, माहूरला येऊ शकतील. कारण आज पुण्या मुंबईवरनं नांदेडला यायचं असेल तर 12-12, 14-14 तास लागतात. आपण बघितलं की समृद्धी महामार्ग झाल्यामुळे नागपूरची संत्री 6 तासामध्ये मुंबईला चाललेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये त्या भागात औद्योगिकरण वाढलेले आहे, मोठ्या प्रमाणात जमिनीची भाव वाढलेले आहेत.
त्याला जे विरोध करत होते ते मराठवाडा दृष्टी लोक होते असेही हेमंत पाटील म्हणाले. त्यामुळे खरंच आंदोलन करणारे शेतकरी मरणाच्या दारात उभा असताना दृष्टी आहेत का, असा सवाल आता उपस्थित होतोय.
आमच्या हिंगोली जिल्ह्यामधून जाणाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांनी सांगितलं की आनंदाने आम्ही या जमिनींसाठी आमच्या जागा आपल्या या रस्त्यासाठी आमच्या जमिनी देऊ. त्यामुळं हा जो विरोध आहे हा राजकीय विरोध करून मला वाटतं स्वतःची काही पोळी भाजून घेण्यात येऊ शकते का, अशा पद्धतीचा विरोध मला वाटतो.
आता खासदारानं सांगितल्याप्रमाणे आम्ही आनंदानं ह्या महामार्गासाठी जमिनी देऊ म्हणणारे शेतकरी कोण आणि राजकीय द्वेष ठेवून विरोध करणारे कोण, हा प्रश्न मात्र गंभीर आहे. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.